श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण नववे, श्रींचे अधिकारी शिष्य ब्रह्मानंद, भाग दुसरा. आता आपण पुढच्या अनुभवाकडे वळू. एकदा नेहमीप्रमाणे सकाळी नऊ ते अकराचा जपास बसलो होतो. पूजनीय तात्या केतकर यांची आठवण आली आणि त्यांच्याबद्दल प्रेम वाटून डोळे पाण्याने भरून आले. पूजनीय तात्यांचा विवाह सोहळा श्रींनी कशाप्रकारे पार पाडला हा श्रींच्या जीवनचरित्रात उल्लेख आलेला आहेच. तो येथे संक्षिप्त सांगतो. यानंतर पूज्य तात्यांचा अनुभव सांगू. ज्या दिवशी तात्यांचे लग्न होते त्याच दिवशी आमची श्रींची स्वारी सकाळीच शेजघरामध्ये जाऊन झोपली. इकडे ठरल्याप्रमाणे सर्व मंडळी हजर झाली होती. मुलगी गौरीहराची पूजा एकाग्रचित्ताने करत होती. लग्नाची वेळ अगदी जवळ येऊन ठेपली, परंतु स्वारी अगदी यथेच्छ घोरत होती. सर्व मंडळींचे जीव खालीवर होत होते, परंतु श्रींचे अनन्य भक्त भाऊसाहेब केतकर आणि नवरदेव अगदी निश्चिंत होते, कारण त्यांची श्रींवर अनन्य प्रेम निष्ठा होती. आपण होऊन केव्हा श्री उठतात याची वाट सर्व भक्तमंडळी पाहत होती, कारण श्रींना झोपेतून कोणी उठवत नव्हते. मुलीच्या वडिलांनी रडकुंडीला येऊन भाऊसाहेबांना विचारले, का हो, तुमच्याकडे काही गडबड दिसत नाही? तेव्हा भाऊसाहेब म्हणाले, आमची स्वारी जेव्हा उठेल तेव्हा पुढच्या कार्यक्रमाची गडबड सुरू होईल. आमचे सूत्रधार श्री आहेत, आम्ही त्यांना कोणी उठवत नाही. हे ऐकून मुलीचे वडील रामावर भार टाकून चूप बसले. गोखलेंना संस्थांचे मोठे मोठे महाराजे माहीत होते, परंतु लहान खेडेगावामध्ये गोंदवले निवासी लंगोटीवाले महाराज फार गमतीदार वाटले. गोखलेंनीही तात्यांनाच मुलगी देण्याचे निश्चित केले असल्याने ही सर्व मंडळी श्रींच्या उठण्याची वाट पाहत राहिली. ही स्वारी सायंकाळी उठून शेजघराबाहेर आली आणि भाऊसाहेबांना म्हणाली, अहो आज आमच्याकडे लग्न आहे ना, मग मला आपण कोणी उठवलेच नाही. बरे असो, आता तरी लवकर आवरा. श्रींचा आदेश होता. सर्व मंडळी अतिउत्साहाने पुढच्या कार्यक्रमास लागली. तात्यांच्या मिरवणुकीसाठी श्रींचे वाहन बत्ताशा घोड्याला शृंगारून आणले. श्रींच्याशिवाय बत्ताशा कोणाला हात लावू देत नसे. आणि दुसरी गोष्ट, एकदा आपला म्हटले की श्री त्या भक्तावर प्रेम करताना कोणतीही मर्यादा ठेवत नसत. तात्यांना श्रींनी आपला म्हटल्यामुळे मिरवणुकीचा बत्ताशा घोडा श्रींनी सांभाळला. घोड्याचा लगाम श्रींच्याच हातात असल्यामुळे बत्ताशा आनंदाने तुफान न करता एखाद्या गंभीर पोक्त माणसाप्रमाणे चालत होता. मिरवणुकीनंतर यथाविधी कार्यक्रम झाल्यावर रात्रीच्या बारानंतर एकदाचे हे दिव्य लग्न लागले.
तेव्हा गोखलेंच्या ज्योतिषाने पंचांगात लग्न ला लागण्याची वेळ पाहिली तर ती अमृत वेळा असून सर्वांग सुंदर योग होता. त्याने मनोमन श्रींना साष्टांग नमस्कार घातला. या प्रसंगावरून श्री भाऊसाहेबांची श्रींच्या प्रती निष्ठा किती जबरदस्त होती हे दिसून येते येते. तसेच श्री तात्यांचे भाग्य किती बलवान होते हेही दिसून येते. धन्य ते तात्या. श्रींनी देह सोडल्यावर पूर्वी भाऊसाहेबांना सांगितल्यानुसार बरोबर बारा वर्षांनी सन एकोणीसशे पंचवीसला तात्यांच्या अंगात संचार करून आपले पुढचे कार्य केले. प्रत्यक्ष पूर्णब्रह्म पूजनीय तात्यांच्या शरीरात वास्तव्याला आले म्हणजे हे शरीर किती महान पवित्र असले पाहिजे असे विचार मला जप करताना मनात येऊ लागले. विचार आले म्हणजे श्री पूजनीय तात्यांच्याबद्दल खूप प्रेम वाटून माझे डोळे पाण्याने भरून येत असत. एकदा असाच जप चालू असताना एकाएकी माझ्या अंगावर शहारे आले आणि आतून आनंदाचे भरते येऊन डोळ्यातून घळाघळ पाणी येऊ लागले. एवढ्यात मोगऱ्याच्या फुलांचा घमघमाट सुगंध येऊ लागला आणि श्रींच्या तसबिरीतून एकदम पांढऱ्या शुभ्र रंगाची प्रकाशकिरणे बाहेर पडू लागली. नंतर ती प्रकाशकिरणे बंद होऊन श्रींच्या ठिकाणी पूजनीय तात्या प्रत्यक्ष दिसू लागले. यावेळी तात्यांनी पितांबर घातला असून त्यांच्या हातात जपमाळ चालू होती आणि त्यांचे ओठ हलत होते. त्यांनी माझ्याकडे पाहून थोडेसे स्मितहास्य करून म्हणाले, बाळ, असाच जप चालू ठेव. तुझ्याजवळ श्री महाराज नेहमीच असतात. तू फार भाग्यवान आहेस. असे म्हणून पूजनीय तात्यांची स्वारी एकदम नाहीशी झाली. मला खूप आनंद झाला. दिवसभर श्रींच्या बरोबर पूजनीय तात्या असल्याचा मला भास होत राहिला. अशा प्रकारे सकाळी तात्यांच्या दर्शनाचा सोहळा डोळ्यासमोर येत होता आ आणि तश अशा विचारातच रात्री केव्हा झोप लागली कळलेच नाही. त्या गूढ गाढ निद्रेत सुंदर स्वप्न पडले ते असे. नेहमीप्रमाणे स्वप्नात मी जपाला बसलो होतो. जप अगदी रंगात आला होता. एवढ्यात श्रींच्या तसबिरीजवळून पूजनीय तात्या पेटी चालवत असताना दिसले. या पेटीला प्लॅन्चेट पेटी असे म्हणतात. अंगात संचार होण्यापूर्वी तात्या ही पेटी आपल्यासमोर ठेवून त्यात असणाऱ्या श्रींच्या तसबिरीला नमस्कार करून श्रींचे ध्यान करीत असत. त्यानंतर श्रींचा संचार तात्यांच्या देहात होऊन तात्यांच्या मुखाने बोलत असत. हे दृश्य मला श्रींच्या तसबिरीसमोर दिसले आणि नाहीसे झाले. तोच मला श्रींचा हाक मारण्याचा आवाज आला. आवाज ऐकून मला खूप आनंद झाला. तेवढ्यात तात्यांची स्वारी खोलीत आली.
त्याबरोबर मी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा त्यांनी माझ्याकडे अतिप्रेमाने पाहिले आणि म्हणाले, बाळ चल जरा आपण फिरायला जाऊ. असे म्हणून आम्ही बाहेर आलो. तो तेथे एक जीप उभी उभी होती. तात्या ड्रायव्हरच्या जागेवर जाऊन बसले आणि हातात स्टेअरिंग पकडून घेतले. माझ्याकडे पाहून त्यांनी शेजारी बसण्याचा संकेत डावा हात शेजारच्या जागेवर मारून केला. त्यानुसार मी अति आनंदाने तेथे जाऊन बसलो. लगेच तात्यांनी किल्ली फिरवून जीप चालू केली आणि थोड्याच वेळात एका जंगलातून आमची जीप जाऊ लागली. अधूनमधून तात्या गाडी चालवता चालवता बोलत असत. त्यातील काही बोलणे मला अजून स्पष्ट आठवते. ते म्हणाले, या गाडीतून तुला मी अशा ठिकाणी पोहोचवेन की त्याच्यापुढे रस्ताच नसेल. मोठमोठ्या तपस्वी योग्यांनासुद्धा हे स्थान दुर्लभ आहे. तुझ्या नामभक्तीवर व सद्गुरूंच्या भक्तीवर मी अत्यंत प्रसन्न आहे. एवढ्यात ते स्थान आले. समोरच एक स्वच्छ खडकातून नदी वाहत होती. तिच्या काठावर एक सुंदर जुन्या पद्धतीचे मंदिर होते. त्या मंदिरात गदाधारी वीर हनुमानाची सुंदर मूर्ती होती. मी आणि तात्यांनी मारुतीला साष्टांग प्रणिपात केला आणि हात जोडून उभे राहिलो. तेव्हा एकाएकी अकस्मात मारुतीच्या जागेवर श्री महाराज प्रत्यक्ष उभे राहिलेले दिसले. श्रींच्या एका हातात माळ असून दुसऱ्या हातात कुबडी होती. श्रींनी यावेळी लंगोटी धारण केली होती. असे श्रींचे दिव्य स्वरूप पाहून आम्ही दोघांनी पुन्हा साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा श्रींनी आम्हा दोघांना मिठी मारली. तात्या श्रींच्या देहात अदृश्य झाले. नंतर मला श्रींनी समोर मांडी घालून बसावयास सांगितले आणि माझ्या डोक्यावर हात ठेवला. त्याबरोबर माझ्या तोंडातून श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा एकसारखा प्रवाह सुरू झाला आणि श्री म्हणाले, मला तुझ्याकडून रामनामाचा प्रचार खूप करवून घ्यावयाचा आहे, म्हणून हा प्रवाह सतत चालू ठेवण्याची माझी ज जबाबदारी आहे. असे म्हणताच तोच मला जाग आली. जाग आल्यानंतरही मुखाने मंत्र मोठ्याने एकसारखा चालूच होता. नंतर काही वेळाने त्याचे रूपांतर मानसिक जपामध्ये, नंतर त्याचे रूपांतर अजपा जपामध्ये झाले. जाग आल्यानंतर हे स्वप्नातले दृश्य माझ्यासमोर वारंवार येऊ लागले. आपल्या भक्ताची काळजी काळजी सद्गुरू वारंवार कशी घेतात, त्यांना किती तळमळ आहे हे दिसून येते. आपल्या प्रिय भक्ताला कशा प्रकारे तयार करायचा ही विद्या श्रींच्याजवळ जबरदस्त होती. तात्यांनाही श्रींनी आप आपला म्हटल्यामुळे त्यांचेवर श्रींचे विशेष प्रेम आहे. नदी केव्हाही पक्षपात करत नाही. कोणीही तहानलेल्याने पाणी प्यावे. नदी हा विचार करत नाही की हा क्रूर प्राणी आहे, माझे पाणी पितो, किंवा कोणी आचारशील पुण्यवान पाणी पितो. तिला सर्व सारखेच. त्याप्रमाणे संतांचेही असेच असते. फक्त व्याकुळ होऊन पाणी पिण्यासाठी नदीजवळ जाणे जरूर आहे.
तिथे गेल्यावर पक्षपात नाही. त्याचप्रमाणे संत भक्तांचे प्रेम पाहतात. एकदा ब्रह्मानंद महाराज आणि श्री भीमराव हे दोघे रात्रीच्या वेळी तंबाखू खात होते. तेव्हा ते ब्रह्मानंदांना म्हणाले, आमच्या मागून आपण श्रींच्याकडे आलात, परंतु माझ्या पुढे गेलात. तेव्हा ब्रह्मानंदांनी त्यांना सांगितले, सद्गुरू कृपा झाली की आपले आपल्याशीच कळू लागते. श्री महाराज आपल्यावर कृपा करतील. हे ऐकून त्यांना समाधान झाले. जोपर्यंत शिष्य सद्गुरूंना अनन्य शरण जात नाही तोपर्यंत गुरूंची कृपा होणे शक्य नाही. एकदा श्री म्हणाले, जे नाम तुम्हाला दिले तेच नाम मी ब्रह्मानंदांना दिले, परंतु त्यांनी ते नाम प्राणापेक्षाही जास्त जपले म्हणून ते सिद्ध झाले. जेथे अहोरात्र नामस्मरण चालू असते तेथे श्रींचे वास्तव्य असते. त्याचप्रमाणे अनेक देवदेवतांचे वास्तव्य असते. असाच मी एकदा जपाला बसलो असताना एकाएकी दुर्गे दुर्घट भारी ही आरती म्हणण्याचा आवाज ऐकू आला. त्याबरोबर टाळ, मृदुंग वगैरे वाद्येही वाजत होती. सप्तशृंगीची श्री जगदंबा. एवढ्यात श्रींच्या तसबिरीमध्ये श्रींच्या जागी सप्तशृंगी माता दिसू लागली. तिच्या कपाळावर मळवट भरलेला होता. नाकामध्ये मोठी नथ घातलेली असून हिरव्या रंगाचे मोठ्या जरीच्या काठाचे लुगडे नेसली होती. अठरा भुजा असून प्रत्येक हातामध्ये वेगवेगळी आयुधे धारण केलेली होती. हातामध्ये मनगटापासून ते हाताच्या कोपऱ्यापर्यंत हिरव्या बांगड्या भरलेल्या होत्या. तोंडामध्ये नुकताच विडा खाऊन झालेला असावा. अशा स्वरूपाचे दर्शनाने माझ्या अंगावर शहारे येऊन अष्टसात्विक भाव जागृत झाले. तिला आदिमायेला साष्टांग दंडवत केला तेव्हा ही माता बोलू लागली, बाळ, माझा तुला पूर्ण आशीर्वाद आहे, मला एकदा येऊन भेट. असे बोलून देवीची स्वारी अंतर्धान पावली आणि माझी सद्गुरू माऊली तसबिरीमध्ये पूर्ववत दिसू लागली. ही श्रींचीच आज्ञा मानून आमची स्वारी बसस्टँडवर पोहोचली. तर काय आश्चर्य, समोरच बसवरच्या पाटीवर नाव वाचले, सप्तशृंगी नांदुरी वणी. हे वाचून फार आनंद झाला. सकाळची पूजा अर्चा वगैरे उरकून निघाल्यामुळे नित्य कार्यक्रमात विशेष काही फरक पडला नाही. निघतेवेळी श्रींची स्वारी फार प्रसन्न होती. त्यांना निघताना जेव्हा साष्टांग दंडवत केला होता तेव्हा श्रींनी अति गोड स्मित हास्य केले होते. त्यामुळे ती हास्यमूर्ती डोळ्यासमोर सतत येत होती. म्हणूनच श्रींची स्वारी देवीच्या रूपात दिसत होती. बसमध्ये एकाने सांगितले की नांदुरीला उतरून पुढे डोंगर चढून वर जावे लागते. त्याप्रमाणे नांदुरीला उतरून पुढे पायी प्रवास सुरू झाला. तो देवीचा डोंगर झाडा फुलांनी फार सुशोभित दिसत होता. आता सूर्यनारायणाची स्वारी माथ्यावर येऊन थोडी पश्चिमेकडे वळली होती, परंतु ऊन अगदी रखरखीत होते. त्या सुंदर गडावर रस्त्यात आपो नारायणाच्या स्वारीचे दर्शन होत नव्हते.
त्यामुळे उदरातील अग्निनारायणाची स्वारी धगधग करत होती. परंतु आमच्या स्वारीच्या हृदयामध्ये श्रींची स्वारी विराजमान असल्यामुळे बाकीच्या स्वाऱ्यांचे काही चालत नव्हते. जवळजवळ अर्धा ग गड वर चढून गेलो असेन तेव्हा तेथे एक इतर झाडांपेक्षा फारच सुंदर निरगुडीचे मोठे झुडूप नजरेस पडले. सावली अगदी दाट पाहून त्या झुडपाखाली विसाव्यासाठी थोडा वेळ बसलो. जप चालूच होता. एवढ्यात तेथे एक सुंदर आठ नऊ वर्षाची कन्या आली. तिने परकर नेसलेला असून जरीच्या काठाचे पोलके घातलेले होते. तोंडामध्ये पानाचा विडा होता. हातामध्ये बांगड्या अगदी दंडापर्यंत घातल्या होत्या. गालाला हळद कुंकू खूप लागले होते. कपाळावर कुंकवाचा मळवट भरला होता. अशा तिच्या स्वरूपाकडे पाहून सकाळी पाहिलेल्या रूपाची आठवण झाली. त्या रूपातल्या चेहऱ्यासारखा तिचा चेहरा दिसत होता. तिची खूण पटली. त्याचबरोबर सप्तशृंगी माता की जय म्हणून मी तेथेच दंडवत केला आणि मी उभा राहिलो. तर काय चमत्कार, ती गडाच्या वर भराभर चढून गेली आणि अदृश्य झाली. तिचे पायाचे ठसे स्पष्ट दिसत होते. त्या ठशांच्याकडे पाहत पाहत मी निघालो. अगदी थोड्याच वेळात मंदिराच्या पायथ्याशी जाऊन पोचलो. बरीच भाविकांची गर्दी होती. देवीचा जय जयकार करीत ही मंडळी त्या उंच पायऱ्या चढून जात होती. जरी गर्दी असली तरी पायऱ्या खूप रुंद असल्यामुळे पुढे जाण्यास काही त्रास नव्हता. त्यामुळे लवकरच आईच्या चरणांपर्यंत पोहोचलो. तिथे अगदी दृष्टांताप्रमाणेच रूप होते. ते पाहून मला अतिशय गहिवरून आले आणि तिच्यासमोर मी दंडवत पडलो. माझी अवस्था पाहून पुजाऱ्यांना माझ्या मनातले भाव कळून आले आणि त्यांनी मला हाताला धरून गाभाऱ्यात घेऊन गेले. जवळून अगदी सुंदर दर्शन झाले. देवीच्या चरणांवर मस्तक ठेवून सद्गुरुनाथ माऊली असे माझ्या तोंडून आपोआप शब्द बाहेर पडले. त्याबरोबर मला तेथे पायात अंगठ्याच्या खडावा दिसल्या. ते चरण पाहून हे श्रीच येथे उभे आहेत हे माझ्या ध्यानात येऊन मी थोडी वर नजर करून पाहिले तर श्रींचाच चेहरा स्पष्ट दिसत होता. बाकी सर्व देवीचे अवयव दिसत होते. ते पाहून मी श्रींना साष्टांग दंडवत केला. तेव्हा चेहऱ्याकडे पाहिले तर मजकडे पाहून श्रींची स्वारी स्मितहास्य करीत होती. हे दृश्य क्षणभर होते. नंतर पूर्ववत सप्तशृंगी माता दिसू लागली. तिथल्या पुजाऱ्यांनी मला एक नारळ दक्षिणा देऊन आईच्या गळ्यातला हार माझ्या गळ्यात घालून त्यांनी नमस्कार केला. तेव्हा मी त्यांना विचारले, हे काय करता? तेव्हा त्यांनी सांगितले, देवीच्या आदेशासु आदेशानुसार मी केले.
या प्रसंगानंतर आठ दिवसापर्यंत मला भूक लागली नाही. श्रींचा प्रसाद म्हणून थोडा ग्रहण करत करत होतो. अशा प्रकारे माझी श्रींची स्वारी सर्व चराचरामध्ये व्यापून आहे. श्रींनी देवीच्या रूपात दर्शन दिले. त्या दिवसापासून ते रूप अनेक दिवस ध्यानात येत होते. हा प्रसंग पाहून मला अक्कलकोट स्वामींची आठवण झाली. त्यांनीसुद्धा आपल्या एका भक्ताला देवीच्या रूपात दर्शन दिले होते. माझ्या श्रींची स्वारी लहानपणी गुरुशोधात असताना या स्वामींच्याकडेही गेली होती. ते स्वामी श्री येण्यापूर्वीच दोन दिवस अगोदरपासूनच इतर भक्तांना ओरडत होते, याद राखा, माझा बाळ येतो आहे, त्याला कोणी काही बोलायचे नाही. माझ्या श्रींचे वाक्य आहे, ते म्हणायचे, स्वामी हे अति उच्च शिखरावर पोहोचलेली महान विभूती होती. भक्तांचे जसे भाव असतात त्याप्रमाणे संत त्या रूपात दर्शन देतात. भक्तांच्या भावाप्रमाणे भगवंत आपली रूपे बदलत असतो. एकदा श्रींची स्वारी आपल्या भक्तांना घेऊन पंढरीला पांडुरंगाच्या दर्शनासाठी गेली होती. श्रींच्याबरोबर अनेक भक्त होते. श्री एकाएकी रंगशिळेवर उभे राहिले आणि आपले दोन्ही हात पांडुरंगासारखे कमरेवर ठेवून भक्तांना म्हणाले, घ्या पांडुरंगाचे दर्शन. धन्य ते भक्त, साक्षात चालत्या बोलत्या पांडुरंगाचे त्यांना दर्शन झाले. श्री म्हणजे साक्षात परब्रह्मच. ते कोणतेही रूप धारण करू शकतात. त्यांना काय अशक्य आहे? विश्वाचा पसारा त्यांनीच केला आहे. त्यांना वाटेल ते शक्य आहे. भाऊसाहेब केतकर हे श्रींच्याबद्दल एक गमतीदार वाक्य बोलायचे. ते म्हणायचे, श्रींना सर्व शक्य आहे, फक्त एक गोष्ट सोडून, ती म्हणजे कोणाचे अहित. पहा या शिष्याचा भाव. गमतीमध्येही सद्गुरूंची प्रशंसा, याला प्रेमनिष्ठा म्हणतात. एकदा भाऊसाहेबांना स्वप्न पडले. स्वप्नामध्ये त्यांना मूठ मारण्यासाठी एक व्यक्ती आली. तिने त्यांना विचारले, तुम्हाला मूठ मारू का? तेव्हा त्यांनी स्वप्नातच सांगितले, अवश्य मारा, पण माझ्या महाराजांना विचारून मारा. म्हणजे भाऊसाहेबांच्या रक्तामध्ये श्रींची स्वारी भिनली होती, त्यामुळे स्वप्नातही श्रींचीच आठवण. याला गुरुभक्ती म्हणतात. श्रींची स्वारी अगदी चराचरामध्ये भरून राहिली आहे. प्रत्येक देवी देवतांमध्ये श्रींचा वास आहे. तपोवनात नेहमीप्रमाणे जपाला बसलो असताना श्रीसूक्त ऐकू येऊ लागले. बऱ्याच ब्राह्मण मंडळींचा सामूहिक आवाज ऐकू येत होता. यावेळी मला कोल्हापूरच्या अंबामातेची, महालक्ष्मीची आठवण येऊ लागली, कारण तेथे अगदी अशाच आवाजात श्रीसुक्ताभिषेक होत असे. त्यावेळी कोल्हापूरच्या मुक्कामी श्रींनी अंबेच्या रूपात अनेक वेळा आपली रूपे प्रगट केली होती.
माझी जपाची माळ चालू होती. माझी नजर समोर श्रींच्याकडे होती. एकाएकी तसबिरीतील श्रींची मूर्ती हळूहळू प्रकाशित होऊ लागली आणि अकस्मात तेथे श्रींच्या जागेवर महालक्ष्मीची मूर्ती दिसू लागली. आजूबाजूला विप्रमंडळी बसून श्रीसूक्त म्हणत होते. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. एवढे म्हणून झाल्यावर विप्रमंडळींचा आवाज बंद झाला आणि मी या श्रींच्या रूपाला साष्टांग नमस्कार केला. महालक्ष्मीची स्वारी अदृश्य होऊन श्रींची स्वारी पूर्ववत दिसू लागली. श्रींच्या चेहऱ्यावर हळदी कुंकू खूप लागले होते. ते थोडे मी माझ्या कपाळाला लावून घेतले. त्यानंतर श्रींचा चेहरा नेहमीप्रमाणे दिसू लागला. नंतर दुपारच्या वेळी वामकुक्षीसाठी म्हणून एका पोत्यावर झोपलो होतो. रात्री लवकर उठण्यामुळे दुपारी अर्धा तास अगदी छान झोप लागत असे. त्या दिवशी या महालक्ष्मीची सकाळी पाहिलेली मूर्ती आठवून झोपी गेलो. त्यावेळी मी स्वप्नाच्या अधीन झालो आणि पुढील सुंदर दृश्य पाहिले ते असे. श्री महाराजांची स्वारी घोड्यावर बसून आली आणि मला श्रीराम श्रीराम म्हणून आवाज दिला. त्याबरोबर मी तडकाफडकी खोलीच्या बाहेर आलो आणि श्री श्रींना साष्टांग दंडवत करून पुढे हात जोडून उभा राहिलो. तेव्हा श्रींचे रूप फारच सुंदर दिसत होते. डोक्याला सातारी फेटा गुंडाळलेला होता. रंग केशरी होता. केशरी रंगाच्या फेट्यामुळे त्या रंगाची झाक श्रींच्या त्या तेजस्वी चेहऱ्यावर पडल्यामुळे श्रींचा चेहरा नुकत्याच उगवलेल्या सूर्याप्रमाणे दिसत होता. श्रींनी गुलाबी मखमलीची गुड गुडघ्याच्या खालपर्यंत कफनी घातली होती. त्या कफनीवर श्रीकृष्णासारखे दुपट्टा कमरेवर गुंडाळून त्याची एका बाजूला असूड घट्ट गाठ बांधली होती. पायामध्ये बिना अंगठ्याच्या खडावा घातल्या होत्या. त्या खडावांच्या पट्ट्यावर सुंदर वेलबुट्टी काढलेली होती. स्वारीने त्रिपुंड गंधावर पंढरीनाथाचा बुक्का लावला होता. गळ्यामध्ये तुळशीचा हार घातलेला होता. अगदी ताजा हार असल्यामुळे त्या दिव्यहाराचा सुगंध सगळीकडे दरवळत होता. श्रींच्या स्वारीला पाहताच मी त्यांच्याकडे दंडवत पडलो त्यांच्या पुढे दंडवत पडलो. माझ्याकडे पाहून अति गोड कौतुकाने स्मितहास्य केले आणि श्रींची स्वारी म्हणाली, बाळ, माझ्या पाठीमागे घोड्यावर बस. असे म्हणून श्रींनी मला खाली वाकून जसे लहान बालकाला आई वर उचलून घेते अगदी त्याप्रमाणे माऊलीने मला वर वर उचलून घेतले. नंतर मी श्रींनी सांगितल्याप्रमाणे श्रींना कमरेला पकडून बसलो. श्रींच्या त्या उबदार पाठीचा स्पर्श झाल्यामुळे माझे संपूर्ण शरीर रोमांचित होऊन माझ्या नेत्रातून घळघळ अश्रू येऊ लागले. श्रींचा बत्ताशा खरोखरच किती भाग्यवान असेल, त्याला श्रींचा स्पर्श सर्वात अधिक मिळत होता.
खरोखर तो श्रींचा महान सेवक आहे. श्रींचा आपल्याकडून बोलताना काही अपराध होऊ नये म्हणूनच की काय या सेवकाने मुक्या जनावराचे रूप घेतले होते. सर्वाधिक श्रींची सेवा व्हावी म्हणूनच या सेवकाने घोड्याचे रूप घेऊन श्रींना आपल्या पाठीवर बसवून सेवेचा लाभ घेतो आहे. खरोखर हा सेवक धन्य आहे. या सेवकाचे लगाम ब्रह्मांड नायकाच्या हातात आहेत. या सेवकाला कोणत्याही ग्रंथाचे पारायण नको, कोठेही तीर्थयात्रेला जायला नको, वेदांताचा निबिड अरण्यामध्ये फिरायला नको. या सेवकाला जपा तपाच्या योगा भोगाच्या भानगडीत पडायला नको. या सेवकाला कोठेही पुराण कीर्तनाला किंवा कोठे रामायण भागवत कथेला जायला नको. या सेवकाला अयोध्या मथुरा नको. आहा हा, या सेवकाची केवढी मोठी पुण्य आहे. साक्षात ब्रह्मांड नायक पाठीवर बसून आपल्या भक्तासाठी रानावनातून फिरतात. खरोखर हा बत्ताशा अत्यंत भाग्यवान आहे. भगवंताच्या सेवेसाठी भक्त जन्मोजन्मी तपश्चर्या करतात, परंतु तो नटखट परमात्मा सहजासहजी गवसत नाही. अशा या परमात्म्याला या मुक्या जनावराने वश केले आहे. धन्य त्या घोड्याचे जीवन. असे अनेक विचार येऊन माझ्या डोळ्यातून सारखे पाणी येत होते. श्रींची स्वारी अधूनमधून बत्ताशाच्या पाठीवर थाप मारत होती. ते पाहून त्या घोड्याबद्दल मला खूप प्रेम वाटू लागले. श्रींचा वरदहस्त मिळण्यासाठी अनेक योगीजन प्रयास करतात, परंतु या सेवकाला सहजासहजी पाठीवर प्रेमाने थापा मिळतात. ब्रह्मांड नायकाच्या सेवेसाठी याने कोणती तपश्चर्या केली असेल हे श्रीच जाणोत. श्रींची प्रेमनजर या बत्ताशावर कितीतरी वेळा पडली असेल. श्रींच्या प्रेमामुळे घोड्याची प्रकृती अगदी उत्तम होती. देवाची, सद्गुरुनाथांची सेवा मिळावी म्हणून ब्रह्मानंद तसेच आनंदसागर महाराज श्रींच्या सेवेसाठी नेहमी धडपडत असत. नामदेव महाराजांनी भगवंतांची सेवा कोणत्या ना कोणत्या तरी कारणाने मिळावी म्हणून एक सुंदर अभंग केलेला आहे. तो अभंग असा आहे. देवा तुझे द्वारी वसो ऐसे करी, पाषाण करीसी तरी पायरीचे निमिषे, काष्ट करीसी तरी स्तंभाचे निमिषे, वृक्ष करीसी तरी तुलसीचे निमिषे, श्वान करीसी तरी उच्चिष्टाचे निमिषे, नामा म्हणे मज कीर्तनाचे निमिषे. वरील अभंगातून नामदेवांना भगवंतांच्या प्रेमाची तळमळ किती अगाध आहे हे दिसून येते. कोणत्या ना कोणत्या तरी निमित्ताने भगवंताजवळ आपला वास व्हावा. या बत्ताशा घोड्यानेही पूर्वजन्मी श्रींच्याजवळ हीच मागणी केली असणार. म्हणून आपला मानवजन्म व्यर्थ न घालवता नामस्मरणाच्या मिशे देवाजवळ राहण्याचा अभ्यास करावा. आपले आयुष्य उगीचच वाया जाऊ देऊ नये. मनुष्य जन्माला येऊन ओठावर तलवारीसारख्या मिशा वाढवून निर्बल लोकांच्यावर दादागिरी करणे हे नरदेहाचे सार्थक नव्हे. जो आपल्या विकाररूपी बलाढ्य शत्रूंना जिंकतो त्यालाच मिशा शोभतात. असो. आता आम्ही जंगल पार करून बाहेर आलो. तेव्हा श्रींची स्वारी म्हणाली, बाळ, हे समोर जे नगर दिसते आहे ती करवीर नगरी कोल्हापूर आहे. आता आपण महालक्ष्मीच्या दर्शनास जाऊन येऊ. एवढ्यात आम्ही अंबेच्या मंदिराजवळ येऊन थबकलो. भाविकांची गर्दी अंबेच्या दर्शनाला भरगच्च होती. श्रींनी बत्ताशाला सांगितले, येथेच उभा राहा, आम्ही दर्शनास जाऊन येतो. आणि श्रींची स्वारी खाली उतरली. नंतर त्यांनी लहान मुलासारखे मला दोन्ही हात पुढे करून खाली उतरवले. नंतर श्रींच्या पाठीमागे मी भराभर चालू लागलो. श्रींना पाहून सर्व मंडळी हात जोडून रस्ता सोडून उभी राहिली. आम्ही अंबेच्या गर्भगृहात गेलो. श्रींची स्वारी आत आल्याबरोबर अंबेची स्वारी गुप्त झाली आणि त्या जागेवर माझी श्री अंबा उभी राहिली. फक्त चेहरा श्रींचा आणि बाकी सर्व अवयव अंबेचे. हे पाहताच मी साष्टांग नमस्कार घातला आणि मला एकदम जाग आली. याप्रमाणे या दिवसाच्या वामकुक्षीची आठवण जन्मभर राहिली. श्रींच्या कृपेने आता तपोवनात येऊन जवळजवळ सहा महिने होत आले होते. या महालक्ष्मी अंबेच्या दृष्टांतापासून या स्वप्नातली श्रींची मूर्ती आठवली की एकदम अष्टसात्विक भाव जागृत होऊन भावसमाधी लागू लागली. भावसमाधी वगैरे जरी अवस्था आल्या तरी नामस्मरण साधनेत काही अडथळा निर्माण झाला नाही. रोजची जपसंख्या होत होती. आता अवस्थेतला आनंद वर्णन करणे अशक्य आहे. काही वेळेला तटस्थ अवस्था येते. या तटस्थ अवस्थेत शरीराचे भान हळूहळू लोप पावत जाते. बऱ्याच वेळा श्रींची आरती करत असताना आरती ओवाळता ओवाळता आरतीचे तबक न ओवाळले जाता एका जागी स्थिर होत असे. पायातील त्राण क्षीण होऊन तबक अगदी सावकाश जमिनीवर ठेवून देह जमिनीवर कलंडला जात असे. श्रीराम. हरिओम तत्सत.